या कार्यक्रमाच्या मध्ये विश्वकर्मा पब्लिकेशनच्या वतीने आयोजित केलेल्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर असणारी सर्व साहित्यिक मंडळी, सी ओ सोनी साहेब, संपादक आमचे.
आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित असलेले सारे वाचनवेडे, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिला हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी, असा गुरूंप्रतीचा अत्यंत विनम्र भाव मी आपणा सर्वांप्रती अर्पण करते. खरं तर आता निवेदक असणारे तापकीर सर यांनी सहज नाट्यछटाकार म्हटलं आणि दिवाकरांच्या नाट्यछटा आणि नाट्यछटाकार दिवाकर असं जे त्यांना बिरुद लागलेलं आहे, तर ते कायम पुढे नेण्यासाठी त्यांचा हा नाट्यछटा मराठी साहित्यातील हा प्रकार पुढे गेला पाहिजे या पार्श्वभूमीतून मी लिहू लागले. आणि लिहिता लिहिता खरं तर एक शिक्षक जेव्हा असं काहीतरी लिहितो तेव्हा ते खूप अनुभवांतून वेचलेले मोती असतात आणि हे मोती एकत्र करून अशा एकतीस मोत्यांची माळ करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जेव्हा ही माळ तयार झाली तर याचं पुस्तक व्हावं, खरं तर आकाशवाणी पुणे केंद्र यासाठी मी पहिल्यांदा नाट्यछटा लिहिली आणि माझ्या विद्यार्थ्यांनी ती इतकी दमदार पद्धतीने सादर केली आणि त्याला महाराष्ट्रभरातून खूप साऱ्या सुंदर प्रतिक्रिया आल्या. आणि मग जेव्हा हे पुस्तक करायचं निश्चित झालं आणि अगदी देवा तुझे किती सुंदर आकाश सुंदर प्रकाश सूर्य देतो या कवितेचं आजही मनामनांवर गारूड असलेले गह पाटील आणि यांच्या या सुकन्या मंदाताई खांडगे आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांमधून एकत्र येत असू आणि ताईंच्या या सोज्वळ स्वभावामुळं मला असं खूप वाटलं की ताईंनी माझ्या या पुस्तकाबद्दल लिहावं आणि ताईंनी या सगळ्या नाट्यछटा खरं तर प्रचंड कार्यव्यस्त असतानाही वेळात वेळ काढून प्रत्येक नाट्यछटेवर सुंदर भाष्य केले आणि प्रदीर्घ प्रस्तावना लिहिली आहे. मी अनेक अशा प्रकारांनी जेव्हा काही वाचन करत असे तर अरुण बोराडे साहेबांनीही माझ्या या लेखनाप्रती नेहमीच मला प्रबलन केलेलं आहे, शाबासकी दिलेली आहे. आणि आदरणीय पोपट काळे साहेब यांनी सुद्धा या नाट्यछटा मी प्रकाशित करते म्हणताच सर्वात पहिल्यांदा दहा प्रती ताई मला हव्यात, म्हणजे हे वाचन प्रेम कसं विस्तारलं पाहिजे याचा वस्तुपाठ काळे साहेबांनी दिला. पुस्तक तयार करण्यासाठी विश्वकर्मा पब्लिकेशन्स आधी तर त्यांनी असं म्हटलं की आम्ही मुलांसाठी पुस्तकं फार कमी करतो, परंतु माझं हे सगळं लेखन पाहून आदरणीय C E O Soni sir यांनी हे पुस्तक खूप मनावर घेतलं, इतकं मनावर घेतलं की ते रंगीत करायचं हे खरंच माझ्या मनात नव्हतं, परंतु तापकीर सरांनी मला वेळोवेळी खूप ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि सोनी सरांनी हे संपूर्ण पुस्तक रंगीत असलं पाहिजे, त्यात चित्र असली पाहिजेत आणि ती चित्र मुलांच्या भावविश्वातली असली पाहिजेत, यासाठी आरतीताई हट्टंगडी यांनी चित्र काढली आणि या सर्व मंडळींनी मिळून हे पुस्तक आत्ता प्रकाशित केलंय. मला याचा खूप मनस्वी आनंद होतोय. पुस्तकातल्या ज्या नाट्यछटा आहेत, खरं म्हणाल तर खूप तरी हे अनुभव आहेत, खूप तरी या शाळेतल्या गोष्टी आहेत. जीवन शिक्षण मंदिर ही मी जिल्हा परिषदमध्ये शिकलेल्या शाळेतली माझी अगदी तो खरा खरा अनुभव आहे. गोधडी शिवत असताना माझं बालपण हे खूप ग्रामीण भागात गेलेलं आहे. मी जुन्नरची आहे आणि शिवकन्या म्हणून सांगतानाही मला आनंद होतोय. तर अशा या अनेक प्रथा, परंपरा, श्रद्धा, अंधश्रद्धा, त्यामागची विज्ञाननिष्ठा हे सगळं नाट्यछटांमधून कसं सांगता येईल यासाठी मी मनापासून प्रयत्न केलेला आहे. माऊलींनी म्हटलंय, ये मराठीची ये नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी, हो देई या जगा. खरं तर मराठीचं मराठीपण हे बावीसशे वर्षांपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये टिकलेलं आहे आणि नुकताच मराठीला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्या अनुषंगाने एक शिक्षक म्हणून आपलीही काही जबाबदारी असली पाहिजे आणि या अर्थाने सुद्धा या नाट्यछटांकडे मी वळलेली होते. लहान मुलं जशी ओढ्याच्या काठावर खेळताना किती गमती जमती करत असतात आणि त्या बालविश्वामध्ये रमण्यासाठी मोबाईलमधून मुलं बाहेर पडली पाहिजेत, हा सुद्धा माझा एक प्रयत्न राहिलेला आहे नाट्यछटा लिहिताना. प्रत्येक नाट्यछटा ही साधारणपणे चारशे ते पाचशे शब्दांची ही मर्यादित आहे आणि इतकी ती मर्यादित असल्यामुळे मुलांना पाठ करतानाही आनंद होतो.
साधारण पाचवी ते दहावीचे विद्यार्थी यामध्ये रममाण होतात. सोनी सर आणि सर्वांनाच सांगायला मला आवडेल की आत्ताच नाट्यछटा स्पर्धा पार पडल्या सावरकर भवनमध्ये आणि त्यामध्ये सुद्धा आपल्या या नाट्यछटेला पारितोषिक मिळालेलं आहे मुलींच्या सादरीकरणासाठी. तर अशा पद्धतीने नाट्यछटांचे विषय हे अगदी एकतीस विषय हे एकतीस वेगवेगळ्या प्रकारचे, कुठेही द्विरुक्ती झालेली नाही. त्यामध्ये पर्यावरण आलेलं आहे, त्यामध्ये विज्ञान आलेलं आहे, त्यामध्ये अध्यात्म आलेलं आहे आणि त्यामध्ये ग्रामीण शैली सुद्धा आलेली आहे. साधं सांडगे तोडताना बायका कशा एकमेकांशी बोलतात, मग त्या कसे उखाणे घेतात, काय कशा कशा पद्धतीने पुढच्या पिढीला सांगत असतात, हे सुद्धा आवर्जून सांगितलंय की काही प्रथा परंपरा ह्या आपल्या बंद पडता कामा नये. आणि म्हणून हा सगळा म्हणजे आपल्याला संस्कृती जपायची आहे, आपल्याला बालपण पण जपायचं आहे, आपल्याला मनामनांचं संस्करण करायचं आहे, हे सगळं करत असताना एकतीस वेगवेगळ्या प्रकारच्या नाट्यछटा लिहिताना मग तो आंबेरसाचं जेवण असेल किंवा एक छोटं बाळ जेव्हा जन्माला येतं त्यावेळी घरातल्या आत्या, मामा, काका, मावशा यांची जी गडबड असेल तर ती सगळी गडबड त्या इवल्या इवल्या बोलांतून कशी आपल्याला लक्षात येते, कशी टुकूमुकू बघते, हे सुद्धा मी या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. काही नाट्यछटा या विनोदी आहेत, काही अगदी मार्मिकतेने भाष्य करणाऱ्या आहेत. हा माझा निर्धार आहे. हा अशा पद्धतीने जी विवाह संस्था आहे तर त्या विवाह संस्थेवरही काही भाष्य करण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा वेगवेगळ्या नाट्यछटा लिहून या पुस्तक रूपातून विश्वकर्मा पब्लिकेशनने मला या ठिकाणी जी संधी दिली, मला पुन्हा पुन्हा वाटतं की मी एक महानगरपालिकेच्या शाळेत काम करणारी सामान्य शिक्षिका असताना हे सगळं आपल्या सर्वांच्या साक्षीने घडत आहे, याचा मी मनस्वी मनस्वी आनंद व्यक्त करते, सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करते. आलेल्या सर्व सुहृदांप्रती माझे धन्यवाद रूपी शब्द या ठिकाणी सांगून थांबते.
चाललेला तो Dr Lata Padekar आंनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितल्याप्रमाणे खरोखरच मला आठवतंय, पुण्यामध्ये बऱ्याच वर्षांपासून बालनाट्याच्या क्षेत्रातून काम करत असणारे आमचे मित्र प्रकाश पारखी खेडोपाडी जाऊन त्यांनी मुलांच्या म- विश्वामध्ये रममाण होण्याचा खूप प्रयत्न केला आणि तो आजही चालू आहे.
Doctor Lata पाडेकरांच्या विषयी तर खूप सांगितलं गेलं, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला दुसऱ्या शब्दात सांगायची आहे की त्या शिवकन्या जरूर आहेत, पण सह्याद्रीच्या एका बाजूला शिवनेरी आणि त्या घाटाच्या पलीकडचं संगमनेर, त्या संपूर्ण परिसरात एक अप्रतिम निसर्ग सौंदर्यामध्ये वाढलेल्या घडलेल्या आदिवासी मुलांपासून, शेतकरी मुलांपासून, ग्रामीण क्षेत्रापासून तर आत्ता पुणे शहरातल्या यशवंतराव चव्हाण प्रशालेमध्ये ते त्या काम करतायत. एक सगळ्या पद्धतीची रूपकं त्यांनी पाहिलेली आहेत, रूपं त्यांनी अनुभवलेली आहेत आणि मुलांच्यामध्ये एक एकरूप होऊन जगण्याचा एक त्यांचा जो वेगळा छंद आहे त्याचं प्रतिबिंब म्हणजे हे पुस्तक आहे. मग शिक्षक हा बहुव्यासंगी असावा, बहुश्रोतू असावा आणि त्याची दृष्टी ही सर्वव्यापी असावी, तर ही उद्याची पिढी घडणार आहे, ती घडेल. आणि त्यासाठी काम करणाऱ्या त्यांनी थोडीशी खंत म्हणा किंवा काय की मी एक सामान्य शिक्षिका महानगरपालिकेच्या शाळेतून शिकलेली, ताई असं नाही आहे. शिक्षण हे शिक्षणच आहे, अमृत हे अमृत असतं. ते लहान मुलं महापालिकेच्या शाळेत पाजलं की विद्यावाचस्पती होताना पाजलं ते महत्त्वाचं नाही, ते अमृत आहे. आणि अमृताचीच मात्रा तुम्ही ज्या मुलांना पाजतात त्याच्यातून जे घडणारी उद्याची पिढी आहे त्या पिढीसाठी हे अत्यंत मौलिक असं काम आपण केलेलं आहे. मी मला दोन मिनिट सांगितलेले आहेत संपादकांनी प्रकाश पेरण्यासाठी. खरं तर या पुस्तकावरती मला खूप बोलता येईल, पण आपल्या सर्वांचा मी अधिक वेळ न घेता या पुस्तकासाठी भरभरून शुभेच्छा व्यक्त करतो. शिव आमचे मार्गदर्शक आहेत सोनी सर, खूप चांगल्या उपक्रमांना ते नेहमी प्रोत्साहन देतात. अतिशय सुंदर निर्मिती अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळत नाही. चित्रकार त्याचे जे आहेत त्यांनी देखील खूप चांगली चित्र अंतर्गत या पुस्तकातली काढलेली आहेत. मी या सर्व निर्मिती करणाऱ्या सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. आणि.